नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या लवकरात लवकर पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पैशांसंबंधीच्या ज्या काही आपल्या अडचणी असतील, आपल्या घरामध्ये पैसे टिकत नसतील किंवा आपण कर्जबाजारी झालेलो असेल किंवा कुठूनही येणं असेल आणि ते येत नसेल किंवा आपल्या घरामध्ये पैसा कमी येत असेल, कमी पडत असेल, तर अशा वेळेला एक छोटीशी सेवा आहे, ती सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्याआधी माझी छोटीशी विनंती आहे, जर तुम्हाला माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. तर आपल्याला कुठलीही अडचण असेल पैशांसंबंधी तर आपल्याला हा उपाय म्हणजे ही सेवा करायची आहे आणि ती सेवा अतिशय मनापासून करायची आहे. आपल्याला निर्मळ मनाने आपल्याला ही सेवा करायची आहे, तेव्हाच आपल्याला त्या सेवेचे शंभर टक्के फळ मिळणार आहे. तर ती सेवा म्हणजे स्वामीचरित्र सारामृत ग्रंथामधील अध्याय चौदावा. तर अध्याय चौदावा यामध्ये संपूर्ण स्वामीचरित्र सारामृताचा सार आहे आणि आपल्याला ही सेवा संकल्पयुक्त सेवा करायची आहे आणि ती कशा पद्धतीने पूर्ण करायची आहे हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर या सेवेची सुरुवात आपल्याला श्रावण महिन्यामध्ये म्हणजेच पाच ऑगस्ट दोन हजार चोवीसला करायची आहे. त्या दिवशी आपल्याला या सेवेची सुरुवात करायची आहे आणि एकतीस तारखेपर्यंत आपल्याला ही सेवा संपूर्ण एक महिनाभर करायची आहे. जर महिलांचा मासिक धर्ममध्ये आला तर ते चार ते पाच दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि त्यानंतर पुढे ही सेवा चालू ठेवायची आहे. कारण ज्यांना कुणाला एकवीस दिवसांचे किंवा सात दिवसांचे, अकरा दिवसांचे असे पारायण करणे शक्य होत नाही तर त्यांनी हा व्हिडिओ पहा आणि याप्रमाणे फक्त चौदावा अध्याय आपल्याला मनापासून पठण करायचा आहे. आणि फक्त चौदावा अध्याय मनापासून आपण पठण केला ना, नित्यनियमाने पाच ते एकतीस तारखेपर्यंत आपण हा अध्याय आपण पूर्ण केला आणि मनोभावे जर ही सेवा आपण स्वामींची केली तर आपल्याला स्वामी नक्कीच पावणार आहेत. तर या अध्यायामध्ये स्वामींनी स्वतः सांगितलेलं आहे की दंभे षोडोपचारे पूजिता ते प्रिय नव्हेची समर्था आणि भावे पत्र पुष्प अर्पिता समाधान स्वामी ते. तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही किती मोठमोठ्या सेवा करताय याला अजिबात महत्त्व नाही आहे, पण निर्मळ मनाने जी केलेली भक्ती आहे तीच स्वामींना फार आवडते आणि त्यामुळे स्वामी आपल्याला आशीर्वाद देत असतात. हेच या अध्यायाचं महत्त्व आहे आणि हेच स्वामींनी इथे सांगितलेलं आहे. आणि जे काही स्वामी चरित्र सारामृताचा जो सार आहे आणि जे काही महत्त्व आहे ते फक्त याच अध्यायामध्ये दिलेलं आहे. आणि हा अध्याय आपल्याला पाच तारखेपासून म्हणजे श्रावणाच्या पहिल्या दिवसापासून सोमवार आहे त्या दिवसापासून आपल्याला संध्याकाळी पठण करायला सुरुवात करायची आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला स्वामींच्या समोर बसायचं आहे दिवाबत्ती झाल्यानंतर आणि हा अध्याय आपल्याला नित्यनियमाने एकतीस तारखेपर्यंत पठण करायचा आहे. पठण करत असताना आपलं मन इकडे तिकडे अजिबात वळवून द्यायचं नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे निर्मळ मनाने आपल्याला ही सेवा करायची आहे आणि आपल्या आजूबाजूला कोण काय करतंय किंवा बेल वाजली किंवा कोण काय बोलतंय याकडे अजिबात न लक्ष देता आपल्याला हे हा अध्याय पठण करायचा आहे. हा अध्याय पठण करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. तीन ते चार मिनटं जास्तीत जास्त लागू शकतात, ते तुमच्या स्पीडवरती अवलंबून आहे. आणि ह्या अध्यायाने फक्त आपल्या आयुष्याचं नाही तर आपल्या कुटुंबाचं सुद्धा कल्याण होणार आहे. म्हणूनच पवित्र महिन्यामध्ये म्हणजे श्रावण महिन्यामध्ये ही सेवा तुम्हाला मी इथे सांगितलेली आहे आणि ही सेवा आपल्याला नित्यनियमाने करायची आहे. या सेवेसाठी जास्त वेळ लागणार नाही आहे. पुरुष किंवा महिला कोणीही ही सेवा केली तरीही चालणार आहे. त्या दोघांनाही या सेवेचं तेवढंच फळ मिळणार आहे. आणि ही सेवा आपण जर निर्मळ मनाने करत असेल तर स्वामी आपल्यावरती प्रसन्न होऊन आपली जी कठीण इच्छा आहे पैशांसंबंधी ती सुद्धा आपली स्वामी लवकरात लवकर इच्छा पूर्ण करणार आहेत आणि जी समस्या असेल ती समस्यासुद्धा सोडवण्यासाठी मदत करणार आहेत. तर ही होती छोटीशी माहिती, छोटीशी सेवा मी तुम्हाला इथे दिलेली आहे. आणि ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.